मराठा आंदोलनामुळे कॉंग्रेसला फायदा झाला, मात्र भाजपला त्याचा तोटा झाला. त्यातून भाजपला लोकसभेच्या बहुतांश जागा फक्त मराठा आंदोलनामुळे गमवाव्या लागल्या. त्यात ओबीसी समाज कॉंग्रेसच्या विरोधात जात असल्याचंही समोर आलं. पण आता मराठा समाज सुद्धा कॉंग्रेसच्या विरोधात जातोय की काय अशी स्थिती निर्माण होते आणि त्याला कारण ठरतंय कॉंग्रेसच्या विजय वडेट्टीवार यांचा ओबीसी आरक्षणाला असलेला पाठिंबा. त्यातून मराठा समाज कॉंग्रेसच्या विरोधात का जाऊ शकतो आणि त्याचा कॉंग्रेसला कसा तोटा होऊ शकतो तेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी Prashant, Times of Democracy TOD मराठीमध्ये आपले स्वागत. 2024ची लोकसभा निवडणूक आणि त्यात कॉंग्रेसला मिळालेलं न भूतो न भविष्यती असं यश आणि त्या यशाचं कोणाला ना कोणाला तरी मिळणारं श्रेय. पण कॉंग्रेसला खरी साथ कोणाची मिळाली असेल तर ती मिळाली मराठा समाजाची आणि मनोज जरांगे पाटलांची. मराठवाडा आणि विदर्भात त्याचप्रमाणे पश्चिम महाराष्ट्रात देखील त्याचा फायदा झाला असं काही विश्लेषक बोलून दाखवतात. पण कॉंग्रेसची एक चूक किंवा एक पाऊल कॉंग्रेसच्या पत्त्यावर पडताना दिसतंय. ती चूक कोणती तेच पाहूया. कॉंग्रेसचे नेते आणि सध्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी काही दिवसापूर्वी ओबीसी आरक्षणाच्या ठिकाणी हजेरी लावली. लक्ष्मण हाके यांची भेट घेतली. आंदोलनस्थळी भाविक झाल्याचंही पाहायला मिळालं. पण कॉंग्रेसच्या ओबीसी चेहऱ्यामुळे मराठा समाज कॉंग्रेसवर नाराज असल्याच्या शक्यता व्यक्त केल्या जात आहेत. कॉंग्रेसचा कोणताही बडा नेता मराठा आंदोलनात सक्रिय नव्हता, त्यामुळे आधीच मराठा समाज नाराज असल्याचं बोललं जायचं. पण मराठा समाज भाजपच्या पूर्ण विरोधात गेल्यामुळे कॉंग्रेसला फायदा झाला. पण आता कॉंग्रेसचा ओबीसी समाजाला मिळत असलेला पाठिंबा मराठा समाजाला कॉंग्रेसपासून दूर घेऊन जातोय की काय अशा शक्यता निर्माण झाल्यात. मराठा आंदोलनाचा कॉंग्रेसला कसा फायदा झाला ते पाहायला गेल्यास 2014 आणि 2019च्या लोकसभा निवडणुकीचे आकडे बघितले तर दोन्ही वेळेस कॉंग्रेस फक्त एका एका जागेवर जिंकून आलं. मात्र 2024च्या निवडणुकीच्या आकड्यात खूप मोठी कामगिरी कॉंग्रेसकडून झाली. एक जागेवरून थेट 13 जागांवर कॉंग्रेसने मजल मारली. त्याचं श्रेय अनेकांनी घेण्याचा प्रयत्न केला. मात्र काही विश्लेषक कॉंग्रेससोबतच महाविकास आघाडीला मिळालेल्या संपूर्ण यशाचं श्रेय पूर्णपणे मराठा समाजाला देतात. ओबीसी समाज आधीच कॉंग्रेसपासून दूर गेल्याचं बोललं जायचं. ओबीसी आंदोलनातून कॉंग्रेस ओबीसी समाजाला आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न करत आहे. विजय वडेट्टीवार आधीपासूनच ओबीसी समाजाच्या आंदोलनाला पाठिंबा देतात, त्यामुळे ओबीसी समाज आपल्याकडे पुन्हा परत येईल अशी अपेक्षा कॉंग्रेसला आहे. पण ओबीसी समाजाला जवळ करायला गेलं तर मराठा समाज सुद्धा कॉंग्रेसपासून दूर जाऊ शकतो. त्यात आता आगामी विधानसभा निवडणुका अगदी तोंडावर आहेत. प्रत्येक पक्ष जातीय समीकरण आपल्या बाजूने खेचण्याचा प्रयत्न करतो. त्यात ओबीसी विरुद्ध मराठा वादात कॉंग्रेसने उडी घेतल्यामुळे ओबीसी आधीच दूर आणि त्यात मराठा पण दूर जाणार अशा शक्यता निर्माण झाल्यात. मराठा समाजामुळे किती फायदा कॉंग्रेसला झाला ते पाहायला गेल्यास एक जागेवरून 13 जागांवर कॉंग्रेस गेलं ते वेगळंच, पण 5 जागांवर कॉंग्रेसचे मराठा खासदार निवडून आले तर फक्त 2 ठिकाणी ओबीसी खासदार निवडून आले. त्यामुळे मराठा मते कॉंग्रेसकडे वळाली आहेत अशी शक्यता व्यक्त केल्या जात आहेत. त्यात कॉंग्रेसचा ओबीसी चेहरा समोर आल्याने आणि विजय वडेट्टीवारांनी ओबीसी आंदोलनाला दिलेल्या पाठिंब्यामुळे मराठा समाज दूर जाऊ शकतो. जर मराठा समाज दूर गेला तर काय होऊ शकतं हे बघितलं तर आपल्याला समजतं की कॉंग्रेसला 2024ची लोकसभा निवडणूक फक्त मराठा समाजामुळे सोपी गेली. मराठा समाज एक हाती 150 पेक्षा जास्त जागा विधानसभेला निवडून देऊ शकतो असं म्हणतात.
तसंच त्यापेक्षा जास्त जागांवर मराठ्यांचं वर्चस्व असल्याचं बोललं जातं. त्यात 2019च्या विधानसभेत कॉंग्रेस फक्त 45 जागा निवडून आणू शकलं होतं. त्यामुळे लोकसभेप्रमाणेच विधानसभेला चांगल्या जागा कॉंग्रेसला निवडून आणायच्या आहेत आणि मराठा समाज विरोधात गेल्यावर काय होऊ शकतं ते आपल्याला लोकसभेतून कळालं. आणि जर मराठा समाज दूर गेला तर कॉंग्रेस विधानसभेत वाईट कामगिरी करू शकतं असं जाणकारांचं मत आहे. कॉंग्रेसच्या ओबीसी चेहऱ्यामुळे मराठा समाज कॉंग्रेसपासून दूर जाईल का आणि मराठा समाज दूर गेल्याने कॉंग्रेसला काय तोटा होईल यावर तुमचं मत काय, या सगळ्यावर तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.